Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरातील संभाजीनगर परिसरात I P L दोन हजार पंचवीसच्या सामन्यांवर सट्टा सुरू असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळताच पोलिसांनी कारवाई करत दोघांना रंगेहात पकडले. रवी आणि जगदीश अशी आरोपींची नावे आहेत. राजस्थान रॉयल्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या सामन्यावर मोबाईल ॲपच्या माध्यमातून सट्टा लावला जात असल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी टीव्हीवर लाईव्ह सामना पाहत होते आणि मोबाईलद्वारे लोकांकडून सेशनवर पैसे घेत होते. एका कॉलमध्ये स्पष्टपणे राजस्थानवर पाच हजार लावलेत, पैसे भेटून दे किंवा फोन पेवर टाक असा संवादही ऐकण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक पंकज सपकाळे यांच्या नेतृत्वात कार्यवाही पथक H C Deepak Lekurwade, H C Ejaz Khan, H C Digambar Kapate, N P C Vijay Paithane, P C Gajanan Gorle, W P C Deepali Chavan यांनी कारवाई केली. झालेल्या कारवाईत आरोपींच्या ताब्यातून बेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये दोन अँड्रॉइड मोबाईल, एक एम आय कंपनीचा बत्तीस इंची एल ई डी टीव्ही आणि सट्ट्यात वापरले जाणारे सिम कार्ड्स यांचा समावेश आहे. महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम चार पाच अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. शहरातील सट्टेबाजांमध्ये यामुळे एकच खळबळ उडाली आहे.